नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस झाले शेतकरी वाट बघत आहेत. महाराष्ट्रामध्ये 921 कोटी वाटप झाल्यानंतर बाकीची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात कधी येणार? बरेच दिवस झालं शेतकरी नुसतं मोबाईल चेक चेक करू बेजार आहे. मग आपले शेतकरी बांधव काय म्हणतात, हे न्यूज चॅनलवाले फेक बातम्या देतात, अशा प्रकारचं लोकांची भावना झालेली आहे. परंतु शिवराज सिंग चौहान यांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. मी जिल्हावाईज रक्कम सांगणार आहे मित्रांनो. तर आपल्या 35 जिल्ह्यामध्ये रक्कम वाटप होणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, जालना असेल, नांदेड असेल, अशा बऱ्याच जिल्ह्यामध्ये 35 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. लातूरमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना स्टेटस दिसत आहे, परंतु त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम आली नाही. नांदेड, परभणीमध्ये तीच परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीच परिस्थिती आहे. परंतु काही धाराशिव असेल, बीड असेल, अशा काही ठिकाणी आपलं स्टेटस पोस्ट हार्वेस्टचं दिसत असल्यानंतर त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली आहे. पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील आलेला आहे. मग बरेच शेतकरी विचार करत आहेत की आमच्या गावामध्ये फक्त 10% लोकांना पीक विमा आला आहे, तर बाकीच्या शेतकऱ्यांचं काय? तर मित्रांनो, विषय असा आहे की बाकीच्या शेतकऱ्यांना देखील लवकर पीक विमा जमा होणार आहे. त्यांच्या खात्यात देखील पीक विमा जमा होणार आहे. अशा प्रकारची बातमी शिवराज सिंह चौहान यांनी त्या दिवशी दिली होती. मग त्या दिवशी फक्त 3200 कोटी रुपयाचं वाटप झुंझुनू या शहरामधून झालं होतं. परंतु आता राहिलेला pikvima kadhi milnar? कारण शेतकऱ्यांच्या खात्यावर स्टेटस तर दिसत आहे. शेतकऱ्यांना वाटत आहे की पीक विमा तर मला दिसत असून सुद्धा माझ्या खात्यावर जमा झाला नाही. मित्रांनो, ही परिस्थिती महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांची आहे. तसेच आता ही शेतकरी वाट बघत आहेत, माझ्या कांद्याचा pikvima कधी येणार, माझ्या फळ pikvima कधी येणार, राहिलेला प्रलंबित 2022 ते 24 दरम्यानचा pikvima. बरेच शेतकरी विचार करत आहेत की pikvima कधी येणार, परंतु pikvima ही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे आणि त्यांचा फायदा देखील त्यांना होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्यापर्यंत pikvima येईल का? तुमचं स्टेटस दिसतंय का? मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.